नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे रक्षाबंधन, तर चला रक्षाबंधनची चावरावरी चालू आहे आणि स्वयंपाक वगैरे करून घेतला. स्वयंपाकात साधं सिंपल बनवलं आहे मी, जेणेकरून सांबर भात आणि रवा बनवला आहे. तर चला तो सुद्धा रेडी झाला आहे. आणि आजचा व्हिडिओ ह्यो आहे रक्षाबंधनचा, तर तुम्हाला उद्या पोच होईन, जेणेकरून आज भरपूर धावपळ आहे आणि सणाच्या दिवशी सगळ्यांचीच धावपळ असते, त्याच्यामुळे एडिटिंग करायला वेळ भेटत नाही. तर चला उद्या हे व्हिडिओ नक्की तुम्ही संपूर्ण बघा. रक्षाबंधनचा व्हिडिओ आमचा कसं, आमची रक्षाबंधन कशी साजरी होती ती तुमच्याबरोबर शेअर करून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तिथं ताट वगैरे करून घेणारे, बाकीचं सगळं आवरून झालेलं आहे. तर चला, तर आता इथं रक्षाबंधन थोड्या वेळामध्ये आम्ही सुरू करणार आहे. सगळेजण आल्यावर काही जण बाहेर गेले, तर भाऊ ते पण आलेले, तर लगेचच रक्षाबंधन आम्ही साजरी करणार आहे. चला तिथं सगळे आले आणि इथं रक्षाबंधन म्हणजे चालू केली, तर बघू शकता. तर दरवर्षीच अशा रक्षाबंधन साजरी होत असते आमची दंगामस्तीमध्ये. सगळे एकत्र जमले का खूप गप्पा गोष्टी असत्या आणि हशा खूप असतो. तर चला प्रत्येकाचं चाललं होतं, इकडून फोटो काढ तिकडून फोटो काढ, चांगले आले पाहिजे, चांगले दिसले पाहिजे आणि सगळ्यांनाच फोटो काढायचं वेळ आहे किंवा शूट करायचं सुद्धा वेळ आहे. तर अशा प्रकारे चाललं होतं. एक एक करून आता सगळ्याजणी आता इथं राख्या बांधून घेत्या. गिफ्टसुद्धा छोटे छोटे जसं पद्धतीने आणलं आणि छान वाटतं. गिफ्टापेक्षा पण छान बहीण भावाचं नातं टिकवतो किंवा मस्त आपण त्या दिवशी सगळं तयार होतो आणि आनंदाने सण साजरा करतो.
ह्याच्यातले कागद एवढे स्टिकर आला तरी सोडत नव्हता, ते गोळा करून ठेवायचा.
एकही फोटो नाही काढला सवाचा.
असं करती.
तिकडून इकडे काढ ना
चला तर इथं दोघं भाऊ आले होते. अजून एक बारका भाऊ कामाला गेलेला होता, तर त्याच्या इथं संध्याकाळी रक्षाबंधन करणारे, त्याला उशीर होणारे. तर त्याचे मुलं आणि तो सकाळीच कामाला गेला आहे, त्याच्यामुळं आता हे जेवढं आहे आलेले, तर त्यांनी आम्ही सकाळी बाकीच्यांनी सगळ्यांनी रक्षाबंधन केली आणि त्याच्या इथला पण व्हिडिओ शूट केला आहे, तर तोसुद्धा दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला पाहायला भेटन. तर चला अशा पद्धतीने आम्ही सकाळी आमच्या घरीच इथं रक्षाबंधन केली. तर
याला बोलायला सोमला बोलवायला
एक मिनिट बघून.
धर.
दिव्याला दाखवा रे.
गिफ्ट तुला.
खाली नाही, हातात घे का खाली.
तर इथं भाची ओवळती, तर मगाशी मुलीने ओवळलं आणि छानपैकी सगळे फोटो काढत आणि मस्त एकत्र सगळे जमले का सगळ्यांची मस्ती आणि अशा पद्धतीने टिंगल मस्करी चालू असते. तर चला आता मस्तपैकी एक एक करून सगळ्यांनी घेतले. आता आम्ही सुद्धा ओवळून घेणार आहे.
तुम्ही लेट उठून असेल, फ्रेश दिसत आहे.
हा, तुम्ही उलट झालं.
तर ही भाची ओवळती, त्यांना बी जायचं होतं त्यांच्या मामाच्या इकडं राख्या बांधण्यासाठी. तर त्यांची काही गडबड चालू होती आणि त्यांनी पण इथंच बांधून घेतल्या राख्या. तर बघू शकताय. तर ही एक बारकी आहे, तर बघू शकता तिने सुद्धा छानपैकी ओवळून घेतलं आणि सगळ्यांचीच घाई गडबड चालू होती. तर ते भाचे भाऊजे ते त्यांचे जवळपास इथं मामा आहे, ते तिकडे जाणार होते ते रक्षाबंधन करण्यासाठी. तर आम्ही सुद्धा इथं आता मोरेवस्तीवरून भाऊ आला होता. इथं एक भाऊ आहे आणि हे दोघंजणं होते. ते दोघं जणांना इथं मस्तपैकी राख्या बांधून घेतल्या. म्हणजे आणि संध्याकाळी एकाला बांधणार आहे. तो व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये येईल, जेणेकरून खूप मोठा व्हिडिओ होतो.
तुला बॅग घाल गळ्यात.
तर सगळ्यांचा दंगा मस्ती आणि चालू होतं बोलणं मोठ्या मोठ्याने, तरी पण थोडासा आवाज कमी केला आहे मी. आणि सगळेजण जमले का भरपूर गोंधळ असतो.
पॅकिंग त्यांच्यापेक्षा मोठं दिलंय तुला, बघ.
आईवडील आमच्या गावाला आहे आणि दोघं भाऊ भावजाया त्यांची मुलं ते इथंच राहत आहे. तर आईवडिलांना मिस करत होतो आम्ही, जेणेकरून ते दोघंच तिकडं होते, आम्ही सगळे एकत्र इथं आहे. तर गावाकडं जाणं होत नाही घाईघाई. तर चला एक भेटायपुरतं एखाद्या वेळेस गेलं तेवढंच फक्त. तर चला ह्यो भाऊ आहे माझ्यावाला आणि मोरे वस्तीवरून आला. तर ह्यो सिऊरला जाऊन आला देवाला आणि तेच आमचा हशा भरपूर चालू होता, जेणेकरून तो भरपूर लांब चालत शिवरला कावड घेऊन गेलेला होता. तर भावजाई आहे दोन्ही, तर भावजांना हसत होता, पायी दुखते माझ्यावाले, तर तुम्ही पाया पडल्यामुळे माझे पायी बरे होते, असं चालू होतं आमचा हशा. आणि हशा मस्ती खूप चालू असते आणि हसत राहिलं तर खूपच छान. त्याला खूप हसायला लागते, तर त्याच्यामुळं तो खूप असा गोंधळ हस्या चालू होता, टिंगल मस्करी. तर त्याने सुद्धा छानपैकी साडी आणली, बघू शकताय.
ते म्हणते तुमचे दुखतील, त्यांचे नाही दुखत. बसा ना तुम्ही, करून उठले एक एक जण.
रे पटापटा. इकडून नाही एकदा बसून मामाच्या इकडून.
तर त्यांनी साडी आणली. बाकीच्या दुसऱ्या दोघं भावांनी पैसे टाकले होते. त्यांनी साडी नव्हती आणली, तर त्यांनी पैसे टाकले होते. तर तुम्ही म्हणशाल साडी आणली आणि दोघांनी काय दिलं म्हणून, तर त्याच्यामुळं मी सांगितलं.
बसायला. या इकडं गाडीकडून. पप्पा हल्ला ना तुम्ही सारखा इकडे थोडं.
एक जण उठून इकडून या ना.
हा हा तसं नाही.
मम्मी इकडे बघ ना.
त्याला बसायचं ना, लई लांब आहे का वरून खाली?
नी मामांना बांधायची.
संदीप वनवे, सुनील वनवे, दशरथ बाबा वनवे.
दुसरं बाबा गावाला आहे.
आणि ते गावाला
आणलं का?
सर्दी.
किती आणलं?
आणि पप्पाचं नवीन.
तर ह्यो भाचा आहे, त्याच्या शेजारी मुलगा आहे. तर त्यांनासुद्धा मी राखी बांधून घेतली.
दे पूजा.
का काय?
मम्मी इकडे बघ ना.
दुसरं काय चाललंय?
मम्मी.
फुले असते ना बाजूला.
व्हिडिओपेक्षा फोटोमध्ये, फोटोशूटमध्ये लई खूप काही सगळ्यांचा जीव असतो आणि थोडासा जरा निघाला का असा काढला तसा काढला अशी मस्ती चालू असते सगळ्यांची. चांगला आला पाहिजे. चला तर मस्तपैकी इथं रक्षाबंधन सगळं झालं आणि भाऊजंते सुद्धा राख्या बांधायला गेले आणि इथं आम्ही जेवण करायला बसलो. तर भाऊ वगैरे जेवण बिवण केलं आणि मग छान गेले ते. तर चला, आजचा व्हिडिओ अशा पद्धतीने साजरा केला रक्षाबंधनचा आणि संध्याकाळी पुढचासुद्धा, जेणेकरून बारक्या भावाच्या इथं जाणार आहे तोसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.